दिल्लीचे तख्त हे आता महाराष्ट्र बनवणार. पंतप्रधानांच्या खुर्चीसाठी चंद्रपुरामधील सागवान वापरलं जाणार आहे. वनमंत्री Sudhir Mungantiwar यांनी ही माहिती दिली आहे. 3000 घनफूट सागवान चंद्रपुरामधून रवाना होणार आहे. पंतप्रधान कार्यालयामधील खुर्च्यांसाठी देखील चंद्रपुरातील सागवान हे वापरलं जाणार आहे आणि येत्या 8 सप्टेंबरपासून सागवान दिल्लीला पाठवायला सुरुवात होणार आहे. पंतप्रधान कार्यालय, केंद्रीय मंत्रिमंडळ सभागृह, केंद्रीय मुख्य सचिवांचं दालन तयार करण्यासाठी हे सागवान वापरलं जाणार आहे. देशातलं सर्वोत्तम सागवान हे चंद्रपूरमध्ये असल्यामुळे येथील लाकडापासून दिल्ली कार्यालय तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राम मंदिर, संसद भवन आणि नंतर पंतप्रधानांच्या खुर्चीच्या रूपात महाराष्ट्राच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा चढणार आहे. तर दिल्लीचे तख्त देखील आता महाराष्ट्र बनवणार आहे. पंतप्रधानांच्या खुर्ची बनवण्यासाठी चंद्रपूरमधील सागवान वापरलं जाणार आहे.